शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रियेतून रस शोषण करणाऱ्या किडींचे व्यवस्थापन कसे करता येईल हे आपण बघूया. रस शोषण करणाऱ्या किडींमध्ये फुलकिडे व तुडतुडे या महत्त्वाच्या किडी. या किडींचा प्रादुर्भाव पिकांच्या प्राथमिक वाढीच्या अवस्थेपासून दिसून येतो. नावाप्रमाणे त्या कोवळ्या पानातून रस शोषण करतात, त्यामुळे पाने पिवळे होऊन अति प्रादुर्भाव झाल्यास पाने कोकडतात, जळतात, पिकांची वाढ खुंटते व उत्पादनात घट येते. फुलकिडे ही रस शोषण करणारी कीड विषाणूजन्य रोग पसरविण्याकरिता वाहक म्हणून काम करते. फुलकिडे विषाणूजन्य रोगा पसरविण्याचे काम करते. भुईमुग व सूर्यफूल या पिकांच्या प्राथमिक वाढीव अवस्थेत फुलकिडे व तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येतो. पिकांच्या प्राथमिक अवस्थेत झाड व त्यांची पाने लुसलुशीत असतात, त्यामुळे या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येतो व पिकांचे मोठे नुकसान होते. आधी आपण फुलकिडे संदर्भात माहिती बघू. फुलकिडे आकाराने लहान असून त्यांचा मागील भाग निमुळता असतो. ते पानाच्या कोवळ्या शेंड्यात तसेच पानावर आढळतात. लहान तसेच पूर्ण वाढ झालेली फुलकिडे पानांचा पृष्ठभाग ओरबडतात आणि त्यातून निघालेला अन्नरस शोषण करतात. त्यामुळे पानावर वरच्या बाजूस पांढरे, पिवळसर फिक्कट चट्टे पडतात. तसेच पानांचा खालचा भाग तपकिरी रंगाचा होऊन चकाकतो. रस शोषणाशिवाय फुलकिडे भुईमूग पिकात शेंडेमर व सूर्यफुलात नेक्रोसिस रोगांचा प्रसार करतात. रोगामुळे झाडांची वाढ होत नाही. तुडतुडे कसे असतात? तुडतुडे हिरव्या रंगाचे, आकाराने पचारीसारखे असून पानाचे खालील बाजूवर आढळतात. त्यांना स्पर्श केल्यास ते तिरपे चालतात दिसतात. मादी पानाच्या मागील बाजूकडून शिरांच्या जवळील पानपेशीमध्ये अंडी देते. तुडतुड्यांची पिल्ले व प्रौढ कोवळ्या पानातील मागील बाजूकडून शिरावाटे रस शोषण करतात. अशा पानाच्या शिरा पांढऱ्या होतात. जास्त प्रादुर्भाव झाल्यास पाने कोकडतात आणि वाळतात. त्यामुळे झाडाची वाढ खुंटते व पिकाच्या उत्पादनावर परिणाम होतो. भुईमूग पिकात दीर्घकालीन प्रादुर्भावामुळे पानाच्या टोकाकडील भाग इंग्रजी व्ही सारख्या आकारात पिवळा पडलेला दिसतो. फुलकिडे व तुडतुडे यांचे प्रभावी व्यवस्थापन करण्याकरिता शिफारशीत कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करणे हे एक उत्तम माध्यम आहे, ज्यात कीटकनाशकाची मात्रा अत्यल्प कमी असते. बीज प्रक्रियेनंतर कीटकनाशकाचा घटक झाडाच्या पेशीतील रसामध्ये मिसळल्या जाते आणि जेव्हा रस शोषण करणाऱ्या किडी झाडामधून रस शोषण करतात तेव्हा रसातील कीटकनाशक सुद्धा शोषिल्या जाते व किडी मरतात. बीज प्रक्रियेस कीटकनाशक अत्यल्प कमी लागत असल्यामुळे फवारणीपेक्षा खर्च पुष्कळ कमी लागतो. मित्राकिडीस व पर्यावरणाची हानी होत नाही. भुईमुगावरील रस शोषण करणाऱ्या किडी जसे की फुलकिडे व तुडतुडे यांच्या प्रभावी व्यवस्थापन करण्याकरिता इमिडाक्लोप्रिड बारा पूर्णांक सहा दशांश टक्के अधिक लॅम्बडा सायहलोथ्रिन एक पूर्णांक पाच दशांश टक्के या कीटकनाशकाची पेरणीपूर्वी दोन ग्राम प्रति किलो बियाणेप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. सूर्यफूल पिकावरील रस शोषण करणाऱ्या फुलकिडे व तुडतुडे या किडीच्या प्रभावी व्यवस्थापन करण्याकरिता पेरणीपूर्वी बियाण्यास थायमेथोझाम तीस टक्के एफ एस या कीटकनाशकाची तीन ग्राम प्रति किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी असे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या तेलबिया संशोधन विभागाचे doctor P N Mane, doctor S J Gahukar, doctor Manjusha Gaikwad यांनी कळविले आहे.